आईवर निष्ठा ठेवूनी सारे दिन रात राबतो. या मातीतून पिकवून मोती स्वप्न आम्ही पाहतो. घाम गाळूनी सेवा करूनी, घाम गाळूनी सेवा करूनी, ऋण तिचे फेडतो, ऋण तिचे फेडतो. धरणी मातेला मुजरतीवर भले रे भलरी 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 दादा भलरी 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 दादा भलरी भलरी दादा भलरी दादा भलरी दादा भलरी भलरी दादा भलरी दादा भलरी दादा भलरी.
खूप जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. खूप सुंदर असं सुरेख असं सादरीकरण या मुलांनी शेतकरी नृत्याद्वारे केलेलं आहे.
अ, एक सूचना आहे, साईडला उभं राहण्यापेक्षा कोणीही खुर्चीवर बसून घ्या, आम्हाला मॅनेजमेंटला अडचण होते थोडीशी. आम्हाला नाश्ता वाटायचा आहे, हा पा- हा पोर्च आम्हाला फ्री पाहिजे इकडे. आणि सगळ्यांना जागेवर नाश्ता मिळतो, पॅक आहे, खायचं, मुलं कॅरी बॅग आणतील, तो कचरा त्या कॅरी बॅगमध्ये तिथंच टाकायचा, तो फेकू नका. आम्ही कचरा गोळा करून घेऊ, फक्त टाकू नका खाली. त्यानंतर मॅडम पाहतील, अरे झाडू घे पटकन, जा जा बरोबर झाडू घे पलीकडे.
यानंतर आता या मंचावर समूहगीत गायन छोट्या गटाच्या स्पर्धा संपन्न होतील. चौकबीटाला विनंती आहे की त्यांनी तयार व्हावं. चौकबीटाच्या नंतर खालापूर, खालापूर नंतर वावोशी अशा क्रमाने या ठिकाणी स्पर्धा संपन्न होतील. समूहगीत गायन छोटा गट. आधी आपण सगळ्या छोट्या गटाच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न घेत करत आहोत. समूहगीत गायन नंतर पथनाट्य सादरीकरण होईल, तेही छोट्या गटाचं सर्वप्रथम होईल.
सगळं एकूण सगळं नंतर मग मोठ्या गटात सगळं नंतर मग सगळं सगळं नंतर मग नाही ते नाही छोट्या गटाचं सगळं झालं. मग ते घ्यायचं फक्त म्हणजे डान्स
<laughs> नुकत्याच पारंपरिक सांघिक नृत्याच्या स्पर्धा छोट्या गटाच्या संपन्न झाल्या. खूप सुंदर असं सादरीकरण तिन्ही पीठातील छोट्या मुलांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांची ही कल्पकता, कलात्मकता आणि अर्थात त्यांचं कौशल्य याची दखल या ठिकाणी परीक्षकांनी सुद्धा घेतलेली असेलच अशी आशा आहे. यानंतर आपण समूहगीत गायन समूहगीत गायन स्पर्धेसाठी चौक बीटाचे विद्यार्थी तयार होत आहेत. छोटा गट समूहगीत गायन स्पर्धा. यानंतर खालापूरच्या विद्यार्थ्यांनी तयार व्हायचंय. सगळ्या विद्यार्थ्यांना जागेवरच आपण खाऊ वाटप करणार आहोत. नाश्त्याचं वाटप होईल. सरांनी जसं मगाशी सूचना दिली तसं सगळ्यांना जागेवरच आपल्याला नाश्त्याचे बॉक्स मिळणार आहेत. आपण अजिबात जागेवरनं उठायचं नाहीये आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी जे रिकामे झालेले बॉक्स असतील ते त्यांच्याकडे येतील पिशव्या त्यातच जमा करायचा आहे. कुठेही वाटेमध्ये आपण कचरा करणार नाही, कचरा टाकणार नाही याची काळजी घेऊया.